मी लिमराज गोपीनाथ चव्हाण.
अच्छा.
मी आज 10-15 वर्षापासून ग्रामपंचायतीच्या बॉडीवर आहे सदस्य म्हणून.
अच्छा.
आता ह्या चालू 5 वर्षामध्ये मला उपसरपंच म्हणून केलं.
अच्छा.
मी जेव्हापासून मी ह्याला धीरज भैयाला की मला सभागृह तांड्यासाठी द्या, तांड्यामध्ये काहीतरी काम करण्यासाठी विकासाचं मला काहीतरी द्या.
म्हणजे तुम्ही 15 वर्षापासून तुम्ही सभागृहाची मागणी ही धीरज भैयांकडे करत होता.
करत होतो.
अच्छा.
तरी पण गेल्या 5-6 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये काही लक्ष न देता दिल्यामुळं मी आपाकडे वारंवार जाऊन सांगितलो, आपा मला त्यांना काही काही काम करण्यासाठी संधी द्या, मला जनतेतून मतदान
म्हणजे तुम्ही आपाकडे किती वेळा गेलात?
आपाकडे मी पण 2-4 वर्षात गेलो.
अच्छा.
पण आपाने मला लक्ष देऊन लगेच की तांड्याचे गोरगरीब जनता आहे ह्यासाठी ओळखून आपाने मला 9,95,000चा सभागृहासाठी फंड दिला. दिल्या त्याच्यामुळं माझा आका तंडा हे म्हणून आपाकडे गेले आणि आपाला मतदान भरघोस मताने आपाला निवडून दिले. आणि गेल्या 5 वर्षापेक्षा आता नोटाला जे मतदान पडलं होतं त्याच्यापेक्षा जास्त मताने आपण निवडून आले. आपाच आमचे पूर्ण तांड्याचे, कुठल्या तांडावस्तीचे म्हणा, गोरगरीब जनतेचे हे आपाच प्रश्न सोडवणार आहेत. ह्यासाठी मी आपाचे आभार मानतो.
अच्छा, म्हणजे तर हे होते समसापूरमधील उपसरपंच लिमराज चव्हाण आणि यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. वनवे मतदान या ठिकाणी रमेश आप्पा कराड यांना कशामुळे झालेलं आहे आणि यामुळं आप्पा आमदार कसे झालेले आहेत ही माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मूळ म्हणजे सांगायचं झालं तर हा जो तालुका आहे रेणापूर तालुका, हा म्हणजे बीजेपीचा बालेकिल्ला मुंडे साहेबांपासूनचा.
हो.
परंतु मुंडे साहेबाच्या नंतर तत्पश्चात हे देशमुखांनी ह्याला काबीज करून ठेवलं होतं.
हो.
परंतु त्यांचं वर्चस्व म्हणजे असं होतं की काम करणे बंद. 5 वर्षात निवडून आले, मुंबईला जाऊन बसायचे. नंतर इथं म्हणजे मतदारांशी काही संवाद साधणे नाही, गोरगरिबांच्या अडचणी सोडविणे नाही, फक्त मतदानापुरतं येणे, काहीतरी आशा दाखवून भूलथापा दाखवणे,
म्हणजे ते फक्त आमिष दाखवण्याचं काम करत होते.
आमिष दाखवायचं आणि मतदारांना भोळेपणा मतदान टाकायचे, निवडून यायचं, परत मुंबईला जाऊन बसायचं.
म्हणजे ते अपेक्षेच्या पोटी उद्या काहीतरी होईल.
असा खेळ ही जवळपास 15 वर्षापासून चालत आला. परंतु आज ही जनता रेणापूर तालुक्यातली समजा किंवा मांजरा पट्ट्यातली ही सुशिक्षित आहे.
हो.
ह्यांना सांगण्याची गरज लागत नाही.
हो.
मग ह्यांनी सगळा ह्यांचा खेळ ओळखून घेतला. ह्यांचं गडीचं राजकारण संपवण्याचा म्हणजे जनसामान्याचा हेतू होता आणि त्यांनी पुन्हा परत यांचा विकासाचं तर एक शब्दही नाही बोलण्याचा विकासावर.
हो. हो, त्यांनी
ह्यांचा बोलण्याचा शब्दच एवढा की ऊस ही असंच, ही तसंच, ह्याला कुठं अडवता येईल, त्याला कुठं ही करता येईल, ह्याच्याशीच त्यांचा संवाद, दुसरा काहीच नव्हता. परंतु रमेश आप्पा ही आत्ता म्हणजे स्वीकृत होते. त्यांनी ह्या तंडावस्तीसाठी 10 लाखाचे म्हणजे सभागृह दिलं.
हा, अच्छा.
परत पुन्हा समसापूर गावामध्ये जाण्या येण्यासाठी मेन जी रस्ता होता ती एक रस्ता बी रमेश आप्पांनीच दिला तिथं.
अच्छा.
असं विकास कामं करून दाखवले त्यांनी मुंडे साहेबांनी.
म्हणजे ते कामातून निवडून आलेले आहेत.
हा, कामातून निवडून आले ते. ते सर्वसामान्याच्या म्हणजे सर्वसामान्याच्या घर केले त्यांनी मनामध्ये आधी सुरुवातीला आणि परत निवडून आले.
अच्छा. अच्छा.
ती एक असं म्हणजे कशाच्या भूलथापावर नाही किंवा काही नाही, त्यांनी आधी काम करून दाखवले, नंतर ती निवडून आले. आणि राहिला विषय इथं म्हणजे रमेश आप्पाचा, लाडक्या बहिणी तर त्यांच्या होत्याच.
हो.
ह्या लाडक्या बहिणीने भरभरून भावाला एक आशीर्वाद दिला आणि रमेश आप्पा निवडून आले त्याच्यावर आणि धीरज देशमुखचा पराभव झाला.
अच्छा, अच्छा. तर आता आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते, युवा भारतीय जनता पार्टीचे रेणापूर तालुका उपाध्यक्ष आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. पंकज काळे हे आपल्यासोबत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या विजयाबद्दल?
खरं सांगायचं म्हणजे बऱ्याच वर्षापासून जे काही कामं रखडलेले आहेत आपल्या ग्रामीण भागामध्ये, विद्यमान आमदार अगदी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटला जातो. आत्तापर्यंत कुठल्याही सोयीसुविधा, जनतेकडे लक्ष असं कुठलं काहीही झालेलं नाही. त्याचाच एक रोष म्हणून मतदानरूपी आशीर्वाद हे आप्पासाहेबांना मिळालेले आहे.
अच्छा.
तो आजचा विजय आहे तो धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा एक लढा रमेश आप्पांनी दिलेला आहे.
तरी सुद्धा या ठिकाणी जनतेच्या मनातील आमदार आपल्या समोर आलेला आहे असं म्हणायचं तुम्हाला?
हो, जनतेच्या मनातील आणि जनते ग्राउंड लेवलला आप्पांनी बरंच काम केलेलं आहे.
हा,
लोकांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. लोकांना काय पाहिजे नको, अगदी हॉस्पिटल म्हणा किंवा आपल्याला दररोज जे काही लागणाऱ्या गोष्टी असतात, पाणी, रस्ते, जे काही त्रास होतो त्याकडे पूर्ण गांभीर्याने लक्ष देऊन मागच्या 20 वर्षापासून आप्पासाहेबांनी काम केलेलं होतं. त्याच्याच एक प्रेमापोटी आजचं हे जे विजयाचा कौल आहे
तो आप्पाच्या बाजूने लागलेला आहे.
आप्पाच्या बाजूने लागलेला आहे.